भारतीय लष्करानं operation sindoor राबवून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानच्या हद्दीत थेट 100 किलोमीटरपर्यंत आत शिरून एअर स्ट्राईक केलाय. भारतानं केलेल्या या मिडनाईट एअर स्ट्राईक नंतर खऱ्या अर्थानं पाकिस्तानची झोप उडाली आहे. मंगळवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास केलेल्या या कारवाईत पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानच्या हद्दीतील एकूण 9 दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करण्यात आला. यात जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा व हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांचे शेकडो दहशतवादी मारले गेल्याची माहिती आहे. मात्र पाकिस्तानकडून नागरिकांना लक्ष्य केल्याचा आरोप केला जातोय. यानंतर या संपूर्ण कारवाईचा तपशील भारतीय लष्करानं घेतलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आलाय. यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलंय की एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानी सैन्याला नाही तर दहशतवाद्यांच्या अड्ड्यांना लक्ष्य करण्यात आले. आतापर्यंत कोणतीही नागरी हानी झाली नसल्याचंही स्पष्ट केलंय. सरकारनं बुधवारी सकाळी 10:30 वाजता प्रेस ब्रिफिंगद्वारे या सगळ्याची माहिती दिली आहे. यावेळी परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग उपस्थित होते. यावेळी काही प्रमुख मुद्द्यांवर भर देण्यात आलाय. खरं तर या पत्रकार परिषदेनंतर पाकिस्ताननं केलेल्या बिनबुडाच्या आरोपांना काहीच अर्थ उरत नाही. खरं तर या हल्ल्यानंतर पाकिस्तानी लष्कराची काय प्रतिक्रिया आहे, भारतीय लष्कराच्या प्रेस ब्रिफिंगमध्ये महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, याविषयीचा एकंदरीत आढावा घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. भारतानं एअर स्ट्राईक केल्यानंतर पाकिस्तानी पंतप्रधान शहबाज शरीफ यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. शहबाज शरीफ यांनी एक्सवर एक पोस्ट करून आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तानी भूमीवर 5 ठिकाणी भ्याड हल्ले करण्यात आले. युद्ध लादणाऱ्या या कृतीचं ठोस प्रत्युत्तर देण्याचा पाकिस्तानला पूर्ण अधिकार आहे आणि हे उत्तर दिलं जातंय. संपूर्ण राष्ट्र पाकिस्तानी सशस्त्र दलांच्या मागे एकजुटीनं उभं आहे. संपूर्ण देशाचं मनोबल उंचावलेलं आहे, असं शहबाज शरीफ यांनी म्हटलंय. शत्रू राष्ट्राचा सामना कसा करायचा हे पाकिस्तानी जनतेला आणि सैन्याला चांगलंच माहिती आहे. आम्ही कधीच त्यांचे नापाक इरादे यशस्वी होऊ देणार नाही, असं शहबाज शरीफ यांनी म्हटलंय. तसंच आम्ही भारताच्या या कारवाईचा निषेध करतो. त्यांनी संयुक्त राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन केलंय. भारताच्या या कृतीमुळे 2 अण्वस्त्र संपन्न देश युद्धाच्या उंबरठ्यावर पोहोचलेत, असा पाकिस्तानचा दावा आहे. आम्ही आमची वेळ आणि ठिकाण ठरवून या हल्ल्याला प्रत्युत्तर देऊ, अशी प्रतिक्रिया शहबाज शरीफ यांनी दिली. तर दुसरीकडे पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले की आम्ही भारताविरुद्ध कोणतीही शत्रुत्वाची कारवाई करणार नाही. आम्ही फक्त आमच्या भूमीचं रक्षण करतोय. भारतानं कारवाई थांबवली तर पाकिस्तान देखील पाऊल उचलणार नाही, असं म्हणत त्यांनी थेट आत्मसमर्पणाची तयारी दर्शवली. हल्ल्यानंतर पाकिस्ताननं मुरिदके, बहावलपूर येथील नागरिकांना लक्ष्य केल्याचा कांगावा केलाय. महिला व मुलांसह नागरिक शहीद झाल्याचंही पाकिस्तानचं म्हणणं आहे. भारताच्या या आक्रमक कृतीमुळे व्यावसायिक हवाई वाहतुकीला धोका निर्माण झाल्याचंही पाकिस्तानने म्हटलंय. मात्र भारतानं सकाळीच पत्रकार परिषदेत नवी दिल्ली येथे या हल्ल्याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच माहिती देताना मध्यरात्री 1:05 ते 1:30 पर्यंत operation sindoor अंतर्गत एअर स्ट्राईक करण्यात आल्याचं लष्कराकडून सांगण्यात आलंय. हा हल्ला पाकव्याप्त काश्मीर व पाकिस्तानच्या हद्दीतील दहशतवादी तळांनाच लक्ष्य करून करण्यात आलाय. 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्याचं उत्तर म्हणून हा एअर स्ट्राईक करण्यात आल्याची भूमिका विक्रम मिस्री यांनी मांडली. दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांसाठी न्याय मिळवून देण्याच्या हेतूनं हा एअर स्ट्राईक करण्यात आल्याचं कर्नल सोफिया कुरेशी यांनी सांगितलं. विंग कमांडर व्योमिका सिंह यांनी यावेळी एअर स्ट्राईकसाठी अत्याधुनिक व लक्ष्याचा अचूक भेद करणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर केल्याचंही सांगितलं. यामुळे सामान्य नागरिकांची जीवितहानी टाळता आली. यासाठी विशिष्ट बनावटीची शस्त्र वापरल्याचंही व्योमिका सिंग यांनी सांगितलं. पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो अधोरेखित करण्यात आला तो असा की भारतीय लष्करानं केलेला एअर स्ट्राईक हा फक्त दहशतवाद्यांच्या तळांवर केलेला हल्ला असून पाकिस्तानी लष्करी तळांवर किंवा सामान्य नागरिकांवर हल्ले झालेले नाहीत हे स्पष्ट करण्यात आलं. भारतानं या कारवाईत फक्त दहशतवादी तळांनाच लक्ष्य करण्याचा संयम पाळल्याचं सांगतानाच व्योमिका सिंग यांनी पाकिस्तानकडून जर आगळीक झाल्यास प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सज्ज असल्याचा थेट इशाराही दिलाय. तर कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पत्रकार परिषदेत संपूर्ण एअर स्ट्राईकच्या वेळेचे व्हिडिओ फुटेजेस दाखवले. त्याशिवाय पाकव्याप्त जम्मू काश्मीर व पाकिस्तानच्या हद्दीतील कोणत्या 9 तळांवर एअर स्ट्राईक करण्यात आलाय हे नकाशाद्वारे सविस्तर समजावून सांगितलं. दहशतवाद्यांना प्रशिक्षित करण्यासाठी किंवा लॉन्च पॅड म्हणून ज्या ज्या ठिकाणांचा वापर होत होता अशीच ठिकाणं निवडल्याचंही कर्नल कुरेशी यांनी सांगितलं. यामध्ये प्रामुख्यानं भारतातील अनेक दहशतवादी कारवायांमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग असणाऱ्या लष्कर ए तैयबा व जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांची मुख्यालये या एअर स्ट्राईकमध्ये उद्ध्वस्त झाल्याची माहिती देण्यात आली. त्यात जैश ए मोहम्मदचं मुख्यालय असलेला बहावलपूर व लष्कर ए तैयबाचं मुख्यालय असलेला मुरिदके या तळांचाही समावेश आहे. मुंबईवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांपैकी अजमल कसाब व डेव्हिड हेडलीलाही याच मुरिदके तळावर प्रशिक्षण देण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. दरम्यान गेल्या 3 दशकांमध्ये दहशतवाद्यांनी पाकिस्तानमध्ये मोठं जाळं उभारल्याचं कर्नल कुरेशी यांनी सांगितलं. यात नव्या तरुणांना कारवायांमध्ये जोडून घेणं, त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांचं ब्रेनवॉशिंग करणारी केंद्र, लॉन्च पॅड अशा सुविधांचाही यात समावेश आहे. पूर्ण पाकिस्तानभर व पाकव्याप्त काश्मीरमध्येही या सुविधांचं जाळं दहशतवाद्यांनी उभं केल्याचं त्यांनी सांगितलं. या एअर स्ट्राईकमुळे हे जाळं विस्कळीत करण्यात यश आल्याचंही त्या पुढे म्हणाल्या. परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या तपासातून पाकिस्तानमधील दहशतवादी तळांचा सुगावा कसा लागला याची माहिती दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर हल्लेखोर व पाकिस्तानमधील त्यांचे म्होरके यांच्यातील मोबाईल संभाषण, the resistant front सारख्या गटांच्या सोशल मीडिया पोस्ट यातून अधिक माहिती मिळत गेल्याचंही ते म्हणाले. यात प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीचाही उपयोग झाल्याचं त्यांनी सांगितलं. मिस्त्री यांनी यावेळी भारतानं केलेला एअर स्ट्राईक हा दहशतवाद विरोधातील जागतिक लढ्याचाच एक भाग म्हणून पाहायला हवा असंही म्हटलं. त्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत जारी करण्यात आलेल्या निवेदनाचा त्यांनी दाखला दिला, ज्यात दहशतवाद्यांना व त्यांना मदत करणाऱ्यांवरची जबाबदारी निश्चित करण्याची गरज व्यक्त केली आहे.
पहलगाम नंतर सीमेपलीकडून आणखी दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता निर्माण झाली होती, त्यामुळेच ते रोखण्यासाठी operation sindoor राबवणं हे आवश्यक होतं, असेही ते पुढे म्हणाले. या हल्ल्यात फक्त दहशतवादी तळांनाच लक्ष्य केलं गेलं असून पाकिस्तानच्या लष्कराला लक्ष्य करण्याचा हेतू नव्हता, असेही ते म्हणाले. दहशतवादाचा कणा मोडण्याच्या उद्देशानं ही कारवाई करण्यात आली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या सगळ्या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.